आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि उद्यापासून वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे दावोसमध्ये सुरू होत आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उद्योग विभाग, MIDC, MMRDA असे शिष्टमंडळ MOU करण्यासाठी आणि त्या पूर्ण मोठ्या इंटरनॅशनल एक्झिबिशनमध्ये भाग घेण्यासाठी जाणार आहे. त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलं आहे. पण मला देखील पत्रकार परिषद घ्यायच्या अगोदरच सकाळच्या पत्रकार परिषदेमुळे आम्ही आता दावोसला निघालो याची देखील जाणीव झाली. पण मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला एक शब्द आणि वचन देतो की 19 तारखेला आल्यानंतर पुढच्या 2 दिवसामध्ये शासनामार्फत खर्च झालेल्या रुपयान रुपयाचा हिशोब हा महाराष्ट्रातल्या जनतेला दिला जाईल आणि पुराव्यानिशी दिला जाईल. आजचे आकडे जे आहेत त्याच्याकडे आपण एक मनोरंजन म्हणून बघावं, एक विरंगुळा म्हणून बघावं. आता 3 दिवस हे तुम्हाला देखील रोज रोज मनोरंजन आहे आणि तिकडे चांगले चांगले MOU होतील आणि इकडे चांगले MOU झाले नाही, ते कसे वाईट आहेत हे सांगितलं जाईल या महाराष्ट्रातलं. पण मी आपल्यामार्फत जनतेला सांगतो की हा मुख्यमंत्र्यांचा दौरा हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं ऐतिहासिक दौरा ठरेल. वेदांता फॉक्सकॉन जो आम्ही कधी घालवला नव्हता तो घालवला म्हणून आमचा आरोप झाला, अन्य काही आरोप झाले, पण याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्राची उद्योजक बाहेर न आणण्याची ताकद किती आहे हे या दावोसच्या दौऱ्यामधनं सिद्ध होईल. आणि म्हणून ज्यांनी पोलिसांच्या करवी उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवले त्यांनी इंडस्ट्री कशी वाढवावी आणि किती लोकांचं शिष्टमंडळ घेऊन जावं याचं आम्हाला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता नाही. MIDCचं 14 लोकांचं शिष्टमंडळ आहे, MMRDAचं 5 लोकांचं शिष्टमंडळ आहे आणि बाकी लोक जी गेलेली आहेत. आजही जाहीरपणानं सांगतो की हा कार्यक्रम त्या ठिकाणी चांगला व्हावा यासाठी 3 लोकांचं शिष्टमंडळ हे स्वतःच्या खर्चानं आजही तिथे गेलं. काय ऑब्जेक्शन असण्याचं कारण आहे? ऑब्जेक्शन हे असू शकतं की ज्यांनी कधीही स्वतःच्या खिशातनं पैसे काढलेले नाही त्यांना कदाचित हे अप्रूप असावं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्राचं नाव हे देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर मोठं करण्यासाठी महाराष्ट्र शासन स्वतःच्या खिशातनं जर काही लोक जर खर्च करत असतील तर त्याच्यावर ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. आज खासदारांचं आणि माजी खासदारांचं काहीतरी तिथं गेलेत असं देखील पत्रकार परिषदेतनं मी बघितलं, ऐकलं. मला तर काही लोकांना आवाहन करायचं आहे की 21 तारखेपर्यंत तरी थांबलं पाहिजे. नक्की खर्च किती झाला आहे, किती होणार आहे हे सगळं बघितलं पाहिजे.
आम्ही माहिती दिल्यानंतर परत ते माहितीच्या अधिकारामध्ये जातील, ते परत पत्र देतील, परत एक माहिती काढतील. या सगळ्या माहिती काढल्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात येईल यावेळीचा दावोसचा दौरा हा कमी पैशामध्ये झालेला आहे. शिष्टमंडळ जरी मोठं असलं तरी देखील MMRDA देखील त्या ठिकाणी MOU करणार आहे, उद्योग विभाग त्या ठिकाणी MOU करणार आहे आणि जे आम्हाला मदत करायला त्या ठिकाणी स्वतःच्या खर्चाने गेलेले आहेत त्याच्यावर कोणाचं ऑब्जेक्शन असण्याचं काही कारण नाही. एकही रुपयाचा अपव्यय होणार नाही याची हमी उद्योगमंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. आणि येताना दावोसमध्ये ऐतिहासिक MOU करून मुख्यमंत्री परततील हा देखील विश्वास उद्योगमंत्री या नात्याने देतो. कारण शेवटी उद्योजकांना देखील वातावरण चांगलं लागतं. खरं तर 22-23 तारखेपर्यंत वाट बघण्याची आवश्यकता होती. नक्की किती खर्च, म्हणजे माझं उदाहरण देतो, मी ज्यावेळी वाघनखं आणण्यासाठी गेलो त्यावेळी उदय सामंतचा खर्च MIDCने केला, MIDCने केला आणि मग 3 दिवसांना तोंड अशी पडली. मी जातानाच मुद्दाम माझ्या वडिलांच्या खात्यातनं ते पैसे भरलेले होते, तर आल्यानंतर मला सांगता येईल की माझ्या बापाच्या पैशाने गेलो नाही, त्याच्यामुळे मी ऑलरेडी ते पैसे घेऊन गेलो होतो. त्यामुळे जरा 21 तारखेपर्यंत अजून थांबावं, जनतेची दिशाभूल करणं सोडावं आणि 21 तारखेला आम्ही ज्यावेळी आकडेवारी देऊ, किती MOU झालेले आहे, किती खर्च झालेला आहे, किती लोक होती, 70 लोक होती की 50 होती की 40 होती, 10 होती की 5 होती, हे पुराव्यानिशी ज्यावेळी सिद्ध होईल त्यावेळी मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेला कुठं अर्थ आहे असं होईल. जाताना कोणी अपशकन करू नये. महाराष्ट्राच्या उद्धारासाठी, महाराष्ट्राच्या युवा पिढीला रोजगार देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा जे प्रयत्न करतायत ते अतिशय मोठे आहेत आणि त्या प्रयत्नाला समर्थन या सगळ्या लोकांनी केलं पाहिजे ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि म्हणून आजची पत्रकार परिषद ही एवढ्यासाठीच होती की उद्यापासून दावोसला जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम सुरू होतोय त्याच्यामध्ये महाराष्ट्र उद्योग क्षेत्रातला एक ऐतिहासिक ठसा उमटवेल, आगळा वेगळा ठसा उमटवेल आणि जे कोण पत्रकार परिषद घेत आहेत ते शांत होतील असं माझं उद्योगमंत्री म्हणून मत आहे. आणि आपल्याला देखील विनंती करायची आहे की आपल्याला देखील आल्यानंतर ज्याला आपण रुपयान रुपयाचा हिशोब असं म्हणतो तो सगळ्याचा सगळा हिशोब MMRDAचा आणि MIDCचा हा दिला जाईल, हा उद्योगमंत्री म्हणून माझा शब्द आहे, माझं वचन आहे.
म्हणजे 19-20 2019-20ला असा दौरा झाला होता. उद्योग खात्यामध्ये तेव्हाच्या प्रवासाच्या काही नोंदी किंवा हिशोब काही मांडलेला आहे का? तेव्हाच्या खर्चाच्या काही नोंदी आहेत?
हे खरंच तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये विचारलं पाहिजे. जे पत्रकार परिषद घेतात त्यांना आपण विचारलं पाहिजे की उद्योगमंत्री दावोसला जात असताना ऊर्जा मंत्री का गेले, ऊर्जा मंत्री जात असताना पर्यटन मंत्री का गेले, पर्यटन मंत्री जात असताना त्यांचे OSD का गेले, त्यांचा OSD जात असताना त्यांचा प्रायव्हेट OSD का गेला. मला असं वाटतं की त्याच्यावर मला अजिबात टीका करायची नाही. त्यावेळी त्यांना वाटलं म्हणून ते घेऊन गेले, त्यांना झेपेल त्यांनी MOU केले. पण त्यातला जो नितीन राऊत साहेबांना घेऊन गेलेला जो 50,000 कोटीचा MOU होता तो अजून शोधून सापडत नाही. तो इंडस्ट्रियलिस्ट पण सापडत नाही आणि तो एमओयू पण सापडत नाही. तर असे काय आम्ही एमओयू केले नाही. मागच्या वर्षी 1,37,000 कोटीचे आम्ही एमओयू केले, त्याच्यातल्या 83% एमओयूची आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. आणि आज देखील काही आकडेवारी आलेली आहे. ते सगळे अंदाज आहेत, सगळ्यांचे अंदाज चुकतील तेवढे चांगले एमओयू करून आम्ही परत येऊ.
त्यांनी असंही म्हटलंय की 70 जणांचा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.